संजय राठोडच्या केसमध्ये पहिल्या दिवसापासून आम्ही हे सांगतोय, पुणे पोलिसांना आज संशय आहे की हा आवाज त्यांचा आहे. मला संशय नाहीये, मला पूर्ण खात्री आहे की हा तोच आहे. त्यामुळे सत्य जे आहे ते परेशान होऊ शकतं पण पराजित होऊ शकत नाही, हे आजच्या या घटनेने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे. आपण बघितलं की कशा पद्धतीने पहिल्या दिवसापासून या प्रकरणामध्ये ज्या सगळ्या हालचाली होत्या पोलीस प्रशासनाच्या, सरकारच्या, या अतिशय संशयास्पद होत्या. विविध प्रश्न आम्ही उपस्थित केले. आता यांना असं वाटतंय की नाही, हा आवाज संजय राठोडचाच आहे, जे आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होतो. त्याचप्रमाणे अजूनही बऱ्याच गोष्टी आम्ही शासन आणि प्रशासन आणि पोलीस या सरकार आणि प्रशासन यांना विचारत होतो की जो 100ला कॉल केला गेला, 100ने आणखीन एक नंबर दिला आणि त्या नंबरवर कॉल करा म्हणून सांगितलं, ते जे काही संभाषण झालं ते एकदा तुम्ही सार्वजनिक करा, लोकांना कळू देत काय आहे आणि काय नाहीये ते. मुलीच्या आई वडिलांनी कुठल्या परिस्थितीमध्ये आणि कुठल्या मानसिकतेमध्ये त्यांची तक्रार नाही म्हणून सांगितलंय ते समजू शकतो आम्ही, परंतु एवढे ढळढळीत पुरावे असताना सुद्धा पोलीस मात्र या ठिकाणी कसा काय कानाडोळा करतायत हा एक फार मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळे हा आवाज संजय राठोडचाच आहे हे शोधून काढायला काही रॉकेट सायन्सची गरज नाहीये. शेंबडं पोरगं सुद्धा सांगेल हा आवाज कोणाचा आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये आणखीन बरेच उलगडे होतील, पण जे जे प्रश्न आम्ही त्या ठिकाणी उपस्थित केले होते त्याची सुद्धा उत्तरं मिळणं हे महाराष्ट्राच्या जनतेला आवश्यक आहे. आणि मला अपेक्षा आहे की पुणे पोलिसांकडनं ही उत्तरं राज्यातल्या जनतेला मिळतील.